हा, बोल.
हा अजय कुमार फळाची गाडी लावतो भैया. लोक जे फळं घेतात त्यांना चुतिया बनवतो इकडे येऊन. हा बघा, याला रेड हँड पकडलेलं आहे. याच्या वजन काट्याकडे हा दगड आहे, बरोबर आहे. हा दगडाचं आता आपण वजन करणार आहे. हा कसा लोकांना इकडे चुतिया बनवतो ते दाखवतो. इकडे या. या वजनाचं, या दगडाचं वजन करूया. हा इकडे आहे
900 है ना तो और
40 ग्राम.
8, 9.
40 ग्राम हा दर ह्याच्यामध्ये हे करतो. म्हणजे मुंबईत येऊन, महाराष्ट्रात येऊन लोकांना आपल्याला चुतिया बनवतात. इकडे वजनावर त्यांनी दगड लावलेला आहे 50 ग्रामचा. 50 ग्रॅम हर ह्याच्यामध्ये तो करतो. आणि जेवढे आपलं महिला आहेत, जे आता मार्गशीर्षची फळं वगैरे घ्यायला येतात, त्यांना हा चुतिया बनवतो इकडे वजन लावून. आणि लोक तशी घेतात पण आहे. इकडे तुम्हाला मी सांगतोय, व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी आणि तुम्ही पण त्याच्याकडनंच घेतात आहे. एवढं माहिती असून सुद्धा तुम्ही त्याच्याकडनं फळं घेताय. हे बघा, इकडे वजन लावलेलं आहे आणि आपल्या सगळ्या मराठमोळ्या लोकांना हे लोक असे वेड्यात काढतात. कोण मराठी असेल त्याच्याकडनं घ्या.
गवर्नमेंट ने नहीं दिया.
तो तूने लगाया ना? क्यों लगाया?
ये कांटा इसका नगर पालिका कांटा.
काटा, ये वजन ये ऐसा उठाएगा, ये उठा. दोनों वजन कुछ नहीं है और लेवल होना चाहिए. मेरे को मत सिखा. हाँ, ये मेरे को मत सिखा. वो पाव किलो कुछ भी हो, तेरे को ये तू गलत कर रहा है कि नहीं?
लेकिन कम रहेगा तो बोलिए ना सर जी.
मेरे को क्यों सिखा रहा है? कम रहेगा, ज्यादा रहेगा, ये तू गलत कर रहा है.
ये जो बाना है गलत है, लेकिन वजन में मैं कम नहीं दे रहा है.
वजन का कम मेरे को मत सिखा. मेरे को मत सिखा. तू ये लोगों को बेवकूफ बना रहा है, बस इतना मैं बता रहा हूँ.
लेकिन मैं वजन ये बाना है ना.
तू बेवकूफ बना रहा है. हा इकडे पिशवीत वजन काट्याला दगड बांधलेला आहे त्यांनी आणि हे महिला घेऊन जातात फळं, त्यांचा हा असा दुरुपयोग करतो आणि अशा लोकांना आपण समर्थन करतो.
असं त्याचा फोटो घे ना, पाठवा पेपरला.
कोण आहे? कुठचा आहे पण?
हा.
कुठचा पण असेल द्या, महिला बिचाऱ्या देवासाठी फळं घेऊन जातात आणि या लोकांना इकडे चुतिया बनवायला दगड बांधलेला आहे.
ना ताई का पण लेबल
काटवा बिटवा असू दे, मराठीत बोल.
वजन करा तुम्ही.
हे वजन नाही, पण हे दगड कोणी बांधायला?
ऐका ऐका ना, मी काय बोलतो, तुम्ही वजन करा, कमी होणार ना तर तुम्ही बोला.
मी काय सांगतोय तुला, तू ऐकत नाही.
हा, बोला.
हे उचलल्यावर हे लेवलला पाहिजे.
हा, अरे ते काटा खराब झालाय, ते बांधा नाही.
तो आता तू बोलतो खराब झालाय, तो बोलतो की नाही खराब झालाय.
नवीन घे ना मित्रा. काय करताय? नवीन घ्या ना मग.
हे बघ, सगळ्या लोकांना मी उभा करीन.
मी काय बोलतो, हा हा बोला.
हे बघ, हे बघ, हे बघ, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी आहे.
हा आता तुम्ही वजन करा.
मी आता आवाज करीन ना, सगळी लोक येतील. मराठी माणसाला व्हायचं नाही.
लक्षात ठेव बस, दुसरा काय
आणि तू सावकारी करायला आलाय ना, आता मी मारीन, आता तुम्हाला मारीन. लोकांचा गैरफायदा घ्यायचा नाही.
गलत नहीं करने का ऐसा है.
आम्हाला काय फरक पडत नाही, सत्ता असो नसो, आम्ही आमचं काम करत राहू. आम्ही आमची सत्ता रस्त्यावर. लोक लोग जो लोग को तकलीफ होता है ना, उन लोग का हम लोग सब सपोर्ट करेगा. ये गलत कर रहा है तू. तू और तोड़ को लेके आ, पूरा यूपी लेके आ. मैं अकेला काफी है. लोगों को, औरतों को चुप नहीं बनाने का. कोई तेरे इधर आता नहीं, इधर बाइक लगा, इधर उधर से वजन करते हैं. उनको क्या मालूम इधर पत्थर लगा है. नगर पालिका, नगर पालिका की माँ का पकड़ा. मैं इधर खड़ा रहता है, बुला किसको बुलाने का है.
वो बुलाने का नहीं है, नगर पालिका कांटा उठा के चला जाता है ना.
तेंडुलकर साहेबांना फोन कर म्हाडामध्ये पोलीस स्टेशनला आणि बोलावून घे.